ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडमध्ये आढळला दुर्मिळ जातीचा पोवळा साप. दत्तवाड येथील ग्रामीण रुग्णालयाच्या मागील बाजूस अमोल शामराव कोळी यांना त्यांच्या अंगणात वाळ्यासारखा दिसणारा एक लहान साप दिसून आला. अमोल कोळी यांनी सर्पमित्र संतोष पाटील यांना फोनवरून साप आल्याची माहिती दिली. सर्पमित्र संतोष पाटील घटनास्थळी तात्काळ हजर झाले. साप पाहणी केली असता तो साप विषारी वर्गातील पोवळा जातीचा असल्याचे समजले. दत्तवाडमध्ये हा साप पहिल्यांदाच पाहिल्याचे सर्पमित्र संतोष पाटील, मोरेश्वर सुतार, पप्पू खोत, सोहेल गवंडी, तुषार सुतार यांनी सांगितले. पोवळा साप आशिया खंडातील विषारी सापापैकी सर्वात लहान साप आहे. तोंड काळे, शरीराचा रंग तपकिरी, पोटावरील भाग पोवळ्यासारखा नारंगी लाल, शेपटीवर दोन काळे ठिपके. डिवचला गेला असता शेपटी गोल करून शेपटाच्या खालील नारंगी भाग प्रदर्शित करून चावण्याआधीची चेतावणी देतो. सदर साप पकडण्याची माहिती कोल्हापूर वनविभागाचे बचाव पथकाचे प्रमुख संदीप सुतार सर यांना फोनवरून देण्यात आली व घटनास्थळावरून या सापास निसर्गात मुक्त करण्यात आले. या कामी वनविभागाचे वननिरीक्षक अधिकारी माननीय R S Kamble sir, Kolhapur one विभागाचे उपवनसंरक्षक माननीय श्री जी गुरुप्रसाद सर यांचे मार्गदर्शन लाभले. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.